नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वार्षिक दहा लाखांहून अधिक करपात्र उत्पन्न असलेल्यांचं स्वयंपाकाच्या गॅसचं अनुदान रद्द करायचा सरकारचा निर्णय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या दरात आणखी घसरण, सौदी अरेबियाच्या अर्थव्यवस्थेला फटका. मुंबई पोलीस सेवा अत्याधुनिक करणार, पोलिसांना कायमस्वरूपी घरं देण्यासाठीही राज्य सरकार प्रयत्नशील. गुंतवणूकदारांना फसवणाऱ्या समृद्ध जीवन कंपनीचा मालक महेश मोतेवारला अटक. आणि चंद्रपूरमध्ये वाघाच्या चार बछड्यांच्या मृत्यूची चौकशी विशेष तपास पथकाद्वारे करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशात वार्षिक करपात्र उत्पन्न दहा लाखाहून अधिक असलेल्या कुटुंबांना स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवर यापुढे अनुदान मिळणार नाही. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं काल या संदर्भात प्रसिद्धीपत्रक जारी केलं. पुढच्या महिन्यापासून ग्राहकांच्या स्वयंघोषणेच्या माध्यमातून हे अनुदान बंद केलं जाईल. सध्या देशात सुमारे साडेसोळा कोटी ग्राहकांना स्वयंपाकाचा गॅस मिळतो. यापैकी अनेकांनी सरकारच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनुदानाची सवलत परत केली आहे. मात्र त्यानंतरही उच्च उत्पन्न गटातले अनेक जण या अनुदानाचा लाभ घेत आहेत. हे लक्षात घेऊन दहा लाखाहून अधिक उत्पन्न गटाचं अनुदान काढून घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला. आतापर्यंत सत्तावन्न लाख पन्नास हजार लोकांनी हे अनुदान सोडलं असून त्या अनुदानाची चौदा कोटी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये ही रक्कम दारिद्र्य रेषेखालच्या ग्राहकांच्या खात्यात थेट जमा केली जात आहे. कच्च्या तेलाच्या किमतीत पडझड होऊन ती प्रथमच गेल्या अकरा वर्षातल्या सदतीस डॉलर प्रति बॅरल एवढ्या निचांकी स्तरावर पोहोचली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सतत कोसळत जात असलेल्या तेलाच्या निर्यातीमुळे तेल निर्यातीत सर्वाधिक वाटा असलेल्या सौदी अरबनं तेलाच्या किमतीत कपात जाहीर केली. तेलाच्या कमी होत जाणाऱ्या किमतीमुळे सौदी अरबच्या अर्थसंकल्पात सत्याऐंशी अब्ज डॉलर्स एवढी प्रचंड तूट निर्माण झाली. ही तूट भरून काढण्यासाठी सौदी अरब या देशानं तेलाच्या किमती चाळीस टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलिसांना कायमस्वरूपी घरं मिळवून देण्यासाठी सरकार सर्व प्रकारे मदत करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल मुंबईत नव्या पोलीस आयुक्त कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. मुंबई पोलीस सेवा लवकरच अत्याधुनिक होणार असल्याचंही ते म्हणाले. येत्या वर्षभरात संपूर्ण मुंबई शहरात सीसीटीव्ही कॅमेरे लावले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या नव्या इमारतीतल्या पाचव्या मजल्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यासाठीचा नियंत्रण कक्ष असणार आहे. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, खासदार अरविंद सावंत, मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद उपस्थित होते.
महानगर टेलिफोन निगम लिमिटेडनं कालपासून देशभरात फ्री रोमिंग सेवा सुरू केली. दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. बीएसएनएलनं याआधीच आपल्या ग्राहकांना देशभर फ्री रोमिंग सुविधा दिली आहे. त्याचबरोबर येत्या मार्च महिन्यापर्यंत देशाच्या विविध भागात सुमारे अडीच हजार ठिकाणी वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल, असंही ते म्हणाले. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक पारित झालं नसलं तरी यापुढच्या अधिवेशनात ते निश्चितपणे मार्गी लागेल, अशी आशा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली. काल नवी दिल्लीत पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. वस्तुतः वस्तू आणि सेवा कर विधेयक संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनंच आणलं होतं, पण आता केवळ राजकीय कारणांसाठी काँग्रेसनं आपला पवित्रा बदललाय. पण अर्थातच अशी आडमुठी भूमिका काँग्रेस कायम ठेवू शकणार नाही. काँग्रेसचं मन वळवण्याकरता आम्हीही सतत प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. अप्रत्यक्ष कर प्रणाली अधिक सोपी आणि सुटसुटीत व्हावी आणि देशभरात ती समान पद्धतीनं अंमलात यावी, हा वस्तू आणि सेवा कर विधेयक आणण्यामागचा मुख्य हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार सन्मान,
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
चंद्रपुरात एक वाघीण अचानक गायब झाल्यानं तिचे चार बछडे उपासमारीनं मरण पावल्यानंतर आता राज्य सरकारनं या प्रकरणी चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या तपास पथकात सीबीआय आणि वन खात्याचे अधिकारी असतील. जवळपास दोन तीन आठवडे ही वाघीण नेमकी कोणत्या कारणामुळे गायब झाली त्याचा तपास हे पथक करेल. या वाघिणीची कुणी शिकार केली असावी, ती तहानेनं व्याकुळ होऊन किंवा विहिरीत पडून तिचा मृत्यू झाला असावा, अशा काही शक्यता वर्तवण्यात येत आहेत, असं राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत पीटीआयशी बोलताना सांगितलं. कोल्हापूर शहरालगत असलेल्या पाचगाव परिसराला भेडसावणारा पाणी प्रश्न लवकरात लवकर निकाली निघावा या मागणीसाठी काल शहरात शिवसेनेच्या वतीनं महिलांचा मोर्चा काढण्यात आला. गेल्या पंधरा वर्षांपासून पाचगावात पाण्याची समस्या गंभीर बनली आहे, पण आजवर कोणत्याही सरकारनं या समस्येकडे लक्ष न दिल्यानं शिवसेनेनं हा मोर्चा काढला. अनेक महिला आणि नागरिक घागरी घेऊन या मोर्चात सहभागी झाले. पाचगावपासून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यानंतर आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं. जीवन प्राधिकरणाच्या अपूर्ण राहिलेल्या कामासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आट्यापाट्या म्हणजे कबड्डी आणि खो खो यांचं मिश्रण असलेला खेळ असा क्रीडा पुरस्कार. हा खेळ विशेष लोकप्रिय नसला तरी तो छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या काळात अस्तित्वात असल्याचे पुरावे आहेत. शत्रूवर गनिमी काव्यानं कसा हल्ला करायचा याचं जणू प्रशिक्षणच आट्यापाट्या खेळातून मिळतं. यवतमाळमधल्या नंदुरकर विद्यालयाचे प्रशिक्षक डॉक्टर उल्हास नंदुरकर यांनी विशेष उपक्रम राबवून या खेळाची महाराष्ट्राला ओळख करून दिली. आतापर्यंत आट्यापाट्या या खेळात नंदुरकर विद्यालयाचे एकशे अडुसष्ट खेळाडू चमकलेत, तर त्यापैकी तब्बल तेरा खेळाडूंना शासनाचा अत्यंत प्रतिष्ठेचा शिवछत्रपती पुरस्कार तर प्रशिक्षक डॉक्टर उल्हास नंदुरकर यांनाही दादोजी कोंडदेव पुरस्कार मिळाला. अशा प्रकारे अनेक पुरस्कार मिळवून नंदुरकर विद्यालयानं क्रीडा जगताचं लक्ष वेधून घेतलंय. राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते नुकताच या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. वर्षअखेर आलेल्या सलग सुट्ट्यांमध्ये रायगड जिल्ह्यातले सर्वच समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजलेले होते. मुरुड या जगप्रसिद्ध पर्यटन स्थळासमोरील कासा म्हणजेच पद्मदुर्ग या किल्ल्यानंही अशीच पर्यटकांची हजेरी मिळवली. पर्यटकांच्या यादीत हा किल्ला नसला तरी गेल्या काही वर्षात महाडच्या कोकणकडा मित्रमंडळानं स्वच्छता अभियानाद्वारे हा किल्ला स्वच्छ केला आहे. नुकताच या ठिकाणी पद्मदुर्गच्या उत्सव मंडळाने एक जागर आयोजित केला होता. त्याला दोनशेहून अधिक शिवप्रेमी आणि पर्यटक उपस्थित होते.
की महाराष्ट्रात असे खूप किल्ले आहेत ज्यांची माहिती महाराष्ट्रातील तमाम भारतातील लोकांना नाही आहे. आणि असे जर हे जे कोकणकडा मित्रमंडळ आहे, हे जे कार्यक्रम असे जाहीर करत आहेत जागराचे, जसं राज्याभिषेक सोहळा, हे कार्यक्रम जर आपण प्रत्येक किल्ल्यांवरती केली तर त्या किल्ल्यांची माहिती अख्ख्या जगामध्ये, अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांना कळेल.
मुरुड नगर परिषदेच्या पर्यटन विभागाचे सभापती महेश भगत यांच्या उपस्थितीत यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. यानिमित्त कोकणकडा मित्र मंडळातर्फे किल्ला रायगड ते पद्मदुर्ग अशी जागर शिवपालखी आयोजित करण्यात आली.
त्याचप्रमाणे पद्मदुर्ग जागर या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक शिवप्रेमी, शिवभक्त तसेच पर्यटक हे या किल्ल्यावरती यावेत, त्यांनी इतिहास ह्या पद्मदुर्गाचा जाणून घ्यावा, त्याचप्रमाणे येथील पर्यटन वाढावं या हेतूने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहोत. शासनाने या किल्ल्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे पुरातत्व खात्यानेही अशा प्रकारचे उत्सव विविध किल्ल्यांवरती जर का चालू केले तर त्याला कोणत्या प्रकारे अडखळे न करता असेच जर का जागर होत राहिले तर तिकडे पर्यटकांचा किंवा शिवप्रेमींचा ओढा वाढेल आणि त्या किल्ल्यांचं संवर्धन अधिक चांगल्या प्रकारे करता येईल.
माहीम इथले हजरत मखदूम फकी अली माहिमी यांचा वार्षिक उरूस सध्या चालू आहे. पंचवीस डिसेंबरपासून चालू झालेली ही यात्रा उरूस तीन जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. या यात्रेदरम्यान सर्व धर्मियातील भाविक पवित्र संतांना अभिवादन करण्याकरता जमतात. विविध समुदायातील हजारो भाविक या उरुसामध्ये सहभागी होतात. भिवंडीमध्ये आज पहाटे दोन मजली इमारत कोसळून झालेल्या अपघातात बारा जण जखमी झाले. भिवंडीतल्या ईदगाह मार्गावरील हमालवाडा ही सुमारे चाळीस वर्षांपूर्वीची जुनी इमारत आज पहाटे पाचच्या सुमाराला कोसळली. या इमारतीमध्ये त्यावेळी बारा जण होते. कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून दहा जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आणखी दोघं या ढिगाऱ्याखाली अडकले असल्याची शक्यता वर्तवली जाते. महापालिकेचे कर्मचारी, अग्निशमन दल आणि पोलीस यांच्याकडून बचाव कार्य वेगानं चालू असल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी फरार असलेला आरोपी समृद्ध जीवन कंपनीचा मालक महेश मोतेवारला काल उस्मानाबाद पोलिसांनी पुण्यातून अटक केली. गुंतवणूकदारांची पस्तीस लाखांनी फसवणूक केल्याप्रकरणी मोतेवार विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश उमरगा न्यायालयानं दिले होते. दोन हजार तेरा पासून मोतेवारला फरार घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर गेली दोन वर्ष पोलीस त्याचा शोध घेत होते. काल पुण्यातून मोतेवार याला अटक करण्यात आल्याचं उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक अभिषेक त्रिमुखे यांनी सांगितलं.
प्राथमिक माहिती ही आहे की तो पार्टनरशिपचा वाद आहे त्यांचा आणि त्यांच्याच पार्टनरनी त्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. पार्टनरशिपमध्ये त्यांनी फर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट केले होते आणि पार्टनर्सना न विचारता ती प्रॉपर्टी विक्रीला काढली होती. ही प्राथमिक माहिती माझ्याकडे आहे.
आणि आता बातमी क्रिकेटची. बलाढ्य दिल्लीला नमवत गुजरातनं पहिल्यांदाच विजय हजारे करंडक स्पर्धा जिंकली आहे. काल रात्री बंगळुरू इथं झालेल्या अंतिम सामन्यात गुजरातनं दिल्लीचा एकशे एकोणचाळीस धावांनी धुव्वा उडवला. गुजरातचा कर्णधार आणि सलामीवीर पार्थिव पटेलच्या शानदार शतकाच्या जोरावर गुजरातनं पन्नास षटकात दोनशे चौऱ्याहत्तर धावा उभारल्या. दिल्लीला हे आव्हान पेलवना पेलवता आलं नाही. आर पी सिंग आणि जसप्रीत बुमराह यांच्या भेदक गोलंदाजीसमोर दिल्लीचा संघ अवघ्या एकशे चौतीस धावांमध्ये गारद झाला. तिरुवनंतपुरम इथं चालू असलेल्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन स्पर्धेमध्ये उपांत्य फेरीत भारताची लढत मालदीवशी होणार आहे. तर दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये अफगाणिस्तान आणि श्रीलंकेची लढत होईल. काल झालेल्या साखळी फेरीच्या शेवटच्या सामन्यात अफगाणिस्ताननं मालदीवचा चार एक असा धुव्वा उडवला. मात्र हे दोन्ही संघ त्यापूर्वीच उपांत्य फेरीत दाखल झाले होते. उपांत्य फेरीचे सामने गुरुवारी होणार आहेत, तर अंतिम सामना रविवारी तीन जानेवारीला होईल.
तमिळनाडूच्या दक्षिण भागात किनारपट्टीलगत असलेल्या जिल्ह्यांना काल पावसानं झोडपून काढलं. त्यामुळे कन्याकुमारी, तिरुनेलवेली आणि तुथुकुडीसह इतर जिल्ह्यातलं जनजीवन विस्कळीत झालंय. या पावसामुळे सखल भागात पाणी साठलंय. रामेश्वरममध्ये सर्वाधिक सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं या भागात आणखी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दोनशे दहा जवानांचा समावेश असलेल्या एनडीआरएफच्या सहा तुकड्या तातडीच्या मदतीसाठी सज्ज ठेवण्यात आल्यात. तुथुकुडी जिल्ह्यात त्र्याऐंशी मदत छावण्या उभारण्यात आल्यात. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वार्षिक दहा लाखाहून अधिक करपात्र उत्पन्न असलेल्यांचं स्वयंपाकाच्या गॅसचं अनुदान रद्द करायचा सरकारचा निर्णय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या दरात आणखी घसरण, सौदी अरेबियाच्या अर्थव्यवस्थेला फटका. मुंबई पोलीस सेवा अत्याधुनिक करणार, पोलिसांना कायमस्वरूपी घरं देण्यासाठीही राज्य सरकार प्रयत्नशील. गुंतवणूकदारांना फसवणाऱ्या समृद्ध जीवन कंपनीचा मालक महेश मोतेवारला अटक. आणि चंद्रपूरमध्ये वाघाच्या चार बछड्यांच्या मृत्यूची चौकशी विशेष तपास पथकाद्वारे करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.